तर गाईज नमस्कार, जय श्रीराम. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये गाईज. आणि गाईज तुम्ही बोलायच्या आधीच मी सांगतो, भरपूर दिवस झाले ब्लॉग आपले येत नाहीत, थोडा आहे प्रॉब्लेम चालू, तर त्याच्यासाठीच ब्लॉग येत नाहीत. तर प्रॉब्लेम होईल सॉल्व, तोपर्यंत वाट नाही बघत बसायची, ब्लॉग का आपले थांबले नाही पाहिजेत. तर बोललो भरपूर दिवस झाले ब्लॉग काढला नाही, तर आज असंच टाइमपास म्हणून चालू केला ब्लॉग. आणि वार आहे आज शुक्रवार, तर शुक्रवार असल्यामुळे आपल्या भाऊ लोकांना बोललो की भरपूर दिवस झाले आपण पार्टी केली नाही एकत्र मिळून, तर बोललो पार्टी पण करूया, ब्लॉग पण होईल, एन्जॉय पण होईल आपला. त्यासाठीच आज आलोय शिंगडा भाऊला भेटायला. भाऊला घेतला आता आणि चाललो आम्ही पहिले मॅगडीला. मॅगडीला मयूर भाऊला भेटूया, तिथून मग आपण घेऊया मुंडी, आणि मुंडी घेऊन बाकीचं जे काय असेल ते करूया. आता आवाज येतो तुम्हाला का माहिती नाही, हवा जाम जोरात चालू आहे काही. तर मॅगडीला जाऊ पहिले, मग तुम्हाला भेटतो मी जाऊन. चला. प्रेम पाटील भेटलाय बघा आम्हाला, बोलतो मी पोलीस झालो, गाडीवर नाव टाकलंय पोलिसांचा, का लोगो लावलेला आहे थापाड्या.
Hi guys, welcome to my Dheeraj ब्रदरचा vlog. तुम्ही बघू शकता मी पोलीस झालो. हे बघा, हे दाखव रे.
आम्ही आलो मॅगडीला आणि या लोकांचा असा इथं टाइमपास चालू आहे ऑर्डर घ्यायला. काय सांगू, दोन वेळा गेलो, दोन वेळा येऊन बसलो. आता ऑर्डर देतो काहीतरी, मयूर भाऊ पण येतोय, मग खाऊन आपण निघूया मुंडी आणायसाठी. चला गाईज, आमची ऑर्डर आलेली आहे. मफिन घेतलेत बघा, चीजी फ्राईज, बर्गर आणि कोक. आता ताव मारतो आम्ही याच्यावरती आणि मग जसं आपल्याला बोललोय चाललो पुढे आम्ही, तर घेतो खाऊन आम्ही. शिंगडा भाऊ बिझी आहे बघा किती, कामाच्या फोन सगळ्यांना, कामाधंद्याचे माणसं सगळे. कुत्र्यासारखा खाल्लाय बघा या लोकांनी.
मग काय करते, ब्लॉग करते.
कुत्र्यासारखा खाऊन ढोरासारखा माजलेत. आणि आता आम्ही चाललोय मुंडे आणायला, लिव्हर पेटा आणायला, सगळं आणायला. चला.
आपले संजू बाबा पण आहेत.
संजय बाबा. आपला हर्ष भाऊचं दुकान आहे. भाऊने आपल्यासाठी मुंडी सांगितलेली, साफ बीप करून ठेवलेली. आता घेऊया मुंडी. हे बघा, तोडून बिडून घेऊ आता आणि मग जाऊया आपण आपल्या घरी. बघा हे सगळं सामान लावलंय गाडीला आणि आता आलोय आम्ही बालकुम नाक्यावर फ्रुट्स घ्यायला. फ्रुट्स घेऊ, फ्रुट्स कालच खाल्लेलीची आहे घरामध्ये. हेल्दी हेल्दी फ्रुट्स सेहतसाठी घेऊया आपण फ्रुट्स, ज्यूस वगैरे बनवायसाठी. आणि मग आता डायरेक्ट घरी. जाम स्टेशन स्टेशन घेत घेत आलो आपण. चला. नवदन वाऱ्याचे गोंज पावसाचे, तर गाईज, निघाले फळे घेऊन घरी जाण्यासाठी. पावसाने आमच्यावर ज्या मेहरबानी केली आहे. पाऊस दादा येत होता, त्याला बोललो थांब, ऐकला आमचा त्यांनी, बारीक बारीक आलेला आहे. आता सगळा घेऊन चाललेलो आहे आम्ही घराकडं, थेट घराकडं चाललोय. आणि मग घरी जाऊन आपण देऊ बनवायला आता, कारण वरती तर बनवायला जमणार नाही, पाऊस येतो जातो, चुलीवर काय जमणार नाही. घरात बनवू आपण किचनमध्ये आणि मग पार्टी पार्टी. तर चला मित्रांनो, आलेलो आहे घरी आता आम्ही लोक भरपूर शॉपिंग करून. हे बघा, हे सगळ्या पत्रावल्या बित्रावल्या घेऊन आलो आहे, सगळे चिप्स बिप्स पार्टीसाठी लागणार सामान. ह्याच्यामध्ये आहे मुंडी, बघा, मुंडी घेऊन आलो आहे, हर्ष भाऊने आपल्याला दिलेली आहे. आणि इथं आहे लिव्हर पेटा, चिकन. आता हे सगळं घेऊया बनवायला आपण आणि बनवल्यानंतर मग खायचं काम आहे आपलं. तर आता किचनमध्ये थोडा बिझी आहे, घरचं जेवण बनतं आहे आणि जेवण झाल्यानंतर मग आपण इथं बनवायला घेऊया आपला जो आजचा जो पार्टीचा सगळा सामान आहे ते. तर मग चलो. तर गाईस, तुम्हाला काय सांगू, आम्ही ब्लॉगसाठी काय मेहनत केले. आता कसा पावसाचा सीझन आहे, टेरेसवरती चूल नाही लावू शकत, त्यासाठी आम्ही पॅसेजमध्ये चूल लावली. आपलीच बिल्डिंग आहे, मग काही टेन्शन नाही घ्यायचं. खालतून आम्ही पार्किंगमधून लाकडे बिकडे घेतली आणि पॅसेजमध्ये चूल लावायला लागलो. आता आलोय दुकानामध्ये, जरा काम आहे म्हणून. चला, हे बघा, आता हा लिव्हर पेटा घेतोय बनवायला, त्याला पहिले मसाला लावू आपण. तर गाईस, सगळ्यात पहिले टाकली हळद. हळद टाकल्यानंतर मग आता आपण त्याच्यामध्ये टाकूया चिकन मसाला थोडा चवीसाठी. आणि चिकन मसाला टाकून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकूया आपला जो घरचा आगरी कोळी मसाला येतो. हे बघा, झणझणीत लागतो आम्हाला म्हणून थोडा जास्त टाकला आहे. आणि हे टाकल्यानंतर आता टाकू अद्रक लसूणची पेस्ट. तर अद्रक लसूणची पेस्ट ॲड केल्यानंतर त्याला मिक्स करून घेऊया, मसाला लावून घेऊ पूर्ण लिव्हर पेटाला. त्याच्यामध्ये पिळूया लिंबू आणि टाकूया वरतून मीठ, म्हणजे कशी एकदम भारी चव येईल. आणि मिक्स करून घेऊया सगळा मसाला. आता जाम धावपळ झाले, घरचं पण इथंच बनतंय सगळ्या भाकऱ्या बिकऱ्या आणि आमचं पण इथंच बनवायला घेतलं आहे, कारण पावसाने वाट लावले. आणि बघा, असं तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये, मॅरिनेशन करून घेतलेलं आहे. तेल टाकून आपल्याला त्याच्यामध्ये ठेवायचं आहे शिजवायला, म्हणजे फ्राय करायला. आणि बाहेर चूल पेटवायला घेतले, चुलीवर आपल्याला मुंडी बनवायची आहे. तर बघा, आता तेल तापलेलं आहे आणि आपण आता हे लिव्हर पेटा त्यामध्ये टाकून देऊया. आता जास्त वेळ नाही लागणार, 15-20 मिनटं लागतील शिजायला त्याला. डायरेक्ट आपण तेलामध्ये फ्राय, एकदम सुका सुका. आणि त्याला आपण झाकण ठेवूया, त्याच्यानंतर थोड्या वेळाने घाटलायचा. आता ठेवून देऊ 20 मिनटं तरी, मग ते शिजेल बरोबर. आणि मध्ये गाठलूया त्याला थोडासा आणि बघू आता मुंडी.
एवढ्याला बनवली पण असते का तिथून गॅसवर, पण ती
काय मुंडी ते बघा, आम्ही कुठं बनवायला घेतले चूल, असा पॅसेजमध्ये चूल बनवायला घेतले, कारण वरती टेरेसवरती पाऊस येतोय म्हणून. काय टेन्शन नाही, आपलीच बिल्डिंग आहे, जिथं काय करायचं सगळं करू आपण. चूल पेटूया. आणि आता उशीर झाला आहे म्हणून आपण कुकरमध्येच मुंडी बनवूया,
पेटवते.
कारण आता टोपा शिजायला टाईम लागेल. शिट्या घेऊन फटाफट बनवूया. तुम्हाला दाखवतो मुंडीची रेसिपी झटपट अशी थोडक्यात, डिटेलमध्ये आता काय दाखवू शकत नाही, सगळ्यांना पार्टीची एकदम हे झाले. आणि मम्मी आम्हाला हेल्प करते चूल पेटून देण्यासाठी. तर ते रेसिपी मी बनवणार होतो, पण जाऊ दे, मम्मीला सांगतो, मला का तेवढा तर घाई आहे जाम. पहिला बघ आपण तेल टाकलं आहे मुंडी बनवण्यासाठी. एक मिनटं लाईट आपण लावून घेऊ असं. असं तेल टाकलेलं आहे, चुलीवर आपण बनवतो, एकदम चवदार जेवण लागेल चुलीवरचं त्याच्यामध्ये.
हा सवय आहे ना, हे माहिती या नाही होत.
तर आता बघा वाटण टाकल्यावर आपण टाकू अद्रक लसूणची पेस्ट.
ते
मम्मीला आपण मदत करते, आपण को भी आता है ना सब कुछ.
मम्मी आपल्याला मदत करते.
हां, मम्मी आपल्याला मदत करते, सॉरी उलटं बोललो मी. आता टाकलेले हळद, हळद पण परतवून घेऊया. त्याच्यामध्ये टाकूया आता मटन मसाला. आणि घमघमाट आतापासूनच चालू झाला आहे मसाल्यांचा. त्याच्यामध्ये आपण टाकू धने पावडर आणि आता गरम मसाला टाकूया. गरम मसाला त्यांनी कशी टेस्ट अजून येते चांगली, एकदम चटकेदार. तर आता गरम मसाला टाकलेला आहे,
फक्त जरासा या करा.
त्याच्यामध्ये टाकू आपला घरचा कोळी मसाला,
आगरी मसाला.
स्पेशल आगरी कोळी मसाला, जो तुम्हाला मी ब्लॉग दाखवला ना, आम्ही आणायला गेलो मसाला, रेट वगैरे काढलेला या टायमाला पण आपण, तर तोच मसाला आहे हा घरचा स्पेशल आहे. त्याच्याने एकदम भारी चव येते आपल्या आगरी कोळी जेवणाला, झणझणीत असा. आणि आता मसाला आपण शिजवून घेऊया. आता मुंडी टाकूया त्यामध्ये. तर मुंडी टाकून आपण त्याला नीट मसाला लावून घेऊया. बस करा. आणि जो आपण मसाला टाकलाय तो मुंडीला नीट असा वर खाली करून लावून घ्यायचा आहे.
आणि तुम्हाला जसं बोललो, मुंडी शिजायला थोडासा टाईम लागतो आपल्याला
असेल भाऊ, वरती सूप आहे ना त्याच्या
आहे ना.
आता मीठ टाकूया.
आणि घरात लिव्हर पेटा झालेला आहे, तो काय तुम्हाला दाखवू शकलो नाही घाई घाई. एकदम चवदार झाला. आता मीठ टाकूया, एकदम भारी वाला.
ते बसणार नाही बरोबर, बोलते बसते.
आणि आग बघा कशी पेटले, दाखव इकडे जवळ येऊन. तिकडे बघा आपली झणझणीत अशी मुंडी. आता हिला थोडीशी शिजू दे. शिजल्यानंतर त्यामध्ये आपण टाकूया पाणी आणि मग नंतर कुकर आपण बंद करून त्याच्या 8 ते 9 शिट्या घ्यायच्या. आणि घामाटलोय मी जाम.
झाल्यावर दाखवतो मी. मी घेतले पप्पाचा रुमाल आणि पोचते झाल्यावर.
आणि 8 ते 9 शिट्या घेतल्यानंतर मग एकदम मस्त मुंडी होईल आपली. रेसिपी तुम्हाला दाखवली, एकदम सोपी आहे, जास्त काय टाकायचं नाही. थोडासा आता पाणी टाकू याच्यामध्ये आपण. 8 ते 9 शिट्या घेऊन नंतर आपण भेटूया. चला काय, आता मुंडीमध्ये पाणी ॲड केलेलं आहे आणि आता याला आपण झाकण लावू कुकरला.
हा.
8 ते 9 शिट्या घेऊ, त्याच्यानंतर मग भेटू तुम्हाला. चला काहीच बघा, आता कुकरला झाकून ठेवलेलं. आता आपण शिट्ट्या व्हायसाठी थांबतोय. आता होतील शिट्या, 8 ते 9 शिट्ट्या घेऊ, मग नंतर रेडी होईल. रेडी झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो. चला तोपर्यंत लिव्हर पेटा दाखवतो आणि आम्ही आमच्या पार्टीला स्टार्टिंग करतो मजा मस्ती करायला. तर तुम्हाला हे सगळं शिजल्यानंतर भेटतो मी. चला गाईज या.
बाबू कवा.
लिव्हर पेटा का तुम्हाला मगाशी दाखवू शकलो नाही, पण आता एक नंबर झालेला आहे झणझणीत असा सुका आयटम बनवलेला आहे आणि आम्हाला स्पायसी लागतं, त्यासाठी स्पायसी बनवलं आहे. तर आता हा बंद करूया. 20 मिनिटामध्ये शिजलेला आहे, 20 ते 25 मिनिटामध्ये शिजून जातो आणि चवीला एक नंबर लागतो. अशी तुम्हाला शॉर्टमध्ये रेसिपी दाखवली, पार्टी होती म्हणून बोललो थोडीशी दाखवून टाकू. तर आता हा काढून घेतो आणि मस्त बसतो आम्ही पार्टीला. तोपर्यंत आपली मुंडी पण शिजते. मग आपले सगळे भाऊ लोक येतील, मग त्यांना तुम्हाला भेटवतो, मग आपण एन्जॉय करू. चला मुंडी झालेली आहे आणि घेऊन आलो आता किचनमध्ये आणि वाफ जायला ठेवलेली आहे. कुकर बघा कसा काला करून टाकलाय. मम्मीला काम आता धुवायला, भांडी धुवायचं काम आपला नाही. मग तुम्हाला दाखवतो, एकदम असा घमघमाट सुटलेला आहे मस्त मुंडीचा आणि एक नंबर मुंडी झालेली आहे. वेट थोडासा फक्त आता तुम्ही गाईज बघा, मुंडी झालेली आहे रेडी. आता चुलीवरच बनवले, पण आता गॅसवर आणून ठेवले, थोडासा आटवली तिला अजून. एक नंबर झाले बघा, थिक थिक अशी ग्रेव्ही भारी एकदम घमघमाट सुटला. आणि तुम्हाला दाखवला मगाशी लिव्हर पेटा झालेला आहे, तो आम्ही नेला पण खायला. पार्टी चालू आहे आमच्या आतमध्ये. तर आता मुंडी पण घेऊन जाऊया आणि आतमध्ये बसतो आम्ही पार्टी करण्यासाठी. फुल मजा मस्ती. तुम्हाला माहिती आहे पार्टीचे सीन का दाखवत नाही, कारण आम्ही एकदा पार्टी करायला बसल्यावर आमची मजा चालू असते, मग ते आम्ही कॅमेऱ्यामध्ये दाखवत नाही. तर आता तुम्हाला थोडाफार तिकडचा सीन दाखवतो आणि पार्टी झाल्यानंतर तुम्हाला मी भेटतो गाईज. या चला. तर बघा गाईज, पार्टी चालू आहे आमची आणि मी गपचूप काढतो व्हिडिओ, कारण खरं पार्टी आमचा रूल आहे, पार्टी करताना व्हिडिओ वगैरे काढत नाही आम्ही. एका मुंडी मस्त झणझणीत आणि बाजूलाच लिव्हर पेटा आणि अजून भरपूर काय काय आहे, पण आपलं जे मेन आयटम बनवले आपण तेच दाखवतो तुम्हाला मी. तर गाईज, आता रात्रीचे वाजलेले आहेत 2:45 आणि पार्टी आमची झालेली आहे करून जस्ट, आणि भाऊ लोक घरी चाललेत. मयूर भाऊ तर इकडे झोपणार आहे. आणि आता आम्ही जरा बोलत बसतो, गप्पा मारत बसतो. तर मग हा ब्लॉग आपण ठेवू एवढाच. ब्लॉग आवडला असेल तर करा ब्लॉगला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय बाय गाईज, जय श्रीराम.